नमस्कार, माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फ्रेंड्स, तुम्हाला माहीत आहे का बोंबील कुठल्या महिन्यात भरायचं किंवा सुकी मासळी कुठल्या महिन्यात भरायची? आणि ती भरायचा वेळ असतो हा थंडीचा महिना, म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी ह्या तीन महिन्यात शक्यतो आपण सुकी मासळी भरतो, जेणे सुकट, जवला किंवा जे काही आपण वाकट्या वगैरे भरतो, बोंबील भरतो, ते ते कसे साफ करायचे ते तुम्हाला मी दाखवते. पहिला आपण डोक्याची बाजू घेणार आहोत. तुमच्याकडे कात्री असेल तुम्ही कात्रीने कापू शकता, पण कात्रीपेक्षा ह्या मोरलीवर ना अगदी आपल्याला व्यवस्थित कापता येते. बघा तुम्ही मी कशी कापते ती. जिथे जिथे त्यांची पंखाची बाजू असते ती कापायची असते. शेपूट कापली, डोकं कापलं, ह्या पोटाकडची बाजू ना स्वच्छ करून घ्यायची असते, नाहीतर मग तिथे जास्त करून अळ्या पडण्याची शक्यता आहे. पूर्वीचे पिशवीमध्ये, डबल टिबल पिशवीमध्ये पॅक करून पत्राच्या डब्यामध्ये पॅक करायचे, परंतु आता आपण हे डीप फ्रीजला ठेवतो, जेणेकरून वर्षानुवर्ष ही मासळी ताजी राहते.